महिला शौचालयात पुतळा ठेवून केली भूताची चेष्टा, पुतळा पाहून घाबरलेल्या काही महिला पडल्या आजारी. सातारा येथील कैकाडी गल्लीतील घटना. अल्पवयीन मुलगा, महिला आणि दोन युवकांवर गुन्हा दाखल. सातारा शहरातील कैकाडी गल्लीत सोमवारी रात्रीच्या वेळी 11 वाजता कोपऱ्यावरच असलेल्या सार्वजनिक शौचालयात बाईचा पुतळा ठेवण्यात आला होता. हा पुतळा नेमका कोणी ठेवला आहे याचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. मात्र या प्रकाराने घाबरलेल्या काही महिला आजारी पडण्याच्या घटना घडल्या आहेत. महिला शौचालयात भूताची केलेली चेष्टा करणाऱ्याचा पोलीस शोध घेत असून या प्रकरणी अल्पवयीन मुलगा, महिला आणि त्यासह दोन युवकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या पुतळ्याला साडी नेसवण्यात आली होती आणि त्याच्या डोक्यावर पदर होता, तसेच मेकअपही करण्यात आले होते. यामुळे रात्रीच्या अंधारात तो पुतळा भयावह दिसत होता. यामुळे महिलांची चांगलीच घाबरगंडी उडाली. महिलांच्या किंकाळ्यांनी जाग्या झालेल्या कैकाडे गल्लीत शौचालयात असलेल्या भूताची चौकशी सुरू झाली. त्यानंतर काही जणांनी तो पुतळा बाहेर काढला. चेष्टा करण्याच्या नादानंतर काही बायकांना तापही आला. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी अल्पवयीन मुलगा, महिला आणि त्यासह दोन युवकांवर गुन्हा दाखल केला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.